2024 नंतरचा भारत हा केवळ एका निवडणुकीचा निकाल नाही, तर एका दीर्घ प्रवासाचा पुढचा टप्पा आहे आणि या प्रवासाच्या केंद्रस्थानी नरेंद्र मोदी हे नाव कायमस्वरूपी कोरला गेला आहे. वडनगरच्या साध्या गल्लीतून सुरू झालेला प्रवास देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचतो, तेव्हा तो केवळ एका व्यक्तीचा विजय राहत नाही, तर तो कोट्यवधी लोकांच्या स्वप्नांचा आरसा बनतो. 2024 नंतर भारत कोणत्या दिशेने जाणार, याचा उत्तर शोधताना नरेंद्र मोदी यांच्या गेल्या दशकभराच्या कार्यकाळाकडे पाहणं अपरिहार्य ठरतं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने आत्मविश्वास मिळवला, निर्णय क्षमतेचा नवा चेहरा पाहिला आणि आपणही करू शकतो ही भावना सामान्य माणसाच्या मनात रुजली. आत्मनिर्भर भारत ही संकल्पना केवळ घोषणा न राहता धोरणांचा भाग बनली. संक्षेपण क्षेत्रात स्वदेशी उत्पादन, अवकाश संशोधनातील प्रगती, डिजिटल तंत्रज्ञानातील आघाडी आणि उत्पादन क्षेत्रातील वाढ यामुळे भारत हळूहळू स्वतःच्या पायावर उभा राहू लागला. 2024 नंतरचा भारत हा केवळ विकासकडे धावणारा देश नसून आपली ओळख स्वतः ठरवणारा देश बनण्याचा प्रयत्न करत आहे. नरेंद्र मोदी यांचा राजकीय वारसा समजून घेताना त्यांच्या निर्णयक्षमतेचा परिणाम दीर्घकाळ जाणवेल हे लक्षात घ्यावं लागतं. काही निर्णयाचे परिणाम लगेच दिसले, तर काहीचे परिणाम इतिहास ठरवेल. समर्थकांच्या मते नरेंद्र मोदी यांनी देशाला निर्णायक नेतृत्व दिलं, धाडस शिकवलं आणि जागतिक पातळीवर भारताचा मान उंचावला. विरोधकांच्या मते त्यांनी काही ठिकाणी समाजात दरी निर्माण केली, संस्थावर प्रश्नचिन्ह उभं केलं आणि मतभेद अधिक तीव्र केले. पण या दोन्ही मतांच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर एक गोष्ट नाकारता येत नाही. नरेंद्र मोदी यांनी भारतीय राजकारणाची दिशा बदलली. राजकारणाची भाषा, प्रचाराची शैली, सोशल मीडियाचा वापर आणि थेट जनतेशी संवाद या सगळ्यांना त्यांनी नवं स्वरूप दिला. 2024 नंतरचा भारत तरुणांचा भारत आहे, अपेक्षांचा भारत आहे आणि प्रश्न विचारणारा भारत आहे. या भारतासमोर आव्हानंही मोठी आहेत. रोजगार निर्मिती, सामाजिक सलोखा, पर्यावरण, शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या क्षेत्रात अजून खूप काम बाकी आहे. नरेंद्र मोदी यांचा वारसा याच गोष्टींवर तपासला जाईल की त्यांनी उभा केलेला पाया पुढील पिढ्यांसाठी किती भक्कम ठरतो. इतिहास कधीही नेत्याचे मूल्यमापन फक्त घोषणांवर करत नाही, तर परिणामांवर करतो. आज जे निर्णय वादग्रस्त वाटतात ते उद्या दूरदृष्टीचे ठरू शकतात आणि आज लोकप्रिय असलेले निर्णय उद्या अपुरे वाटू शकतात. नरेंद्र मोदी यांची खरी ओळख कदाचित येणाऱ्या दशकामध्ये अधिक स्पष्ट होईल.
पण आजच्या क्षणी ते भारताच्या आधुनिक इतिहासातील सर्वात प्रभावशाली नेत्यांपैकी एक आहेत, याबाबत फारसा वाद नाही. चहाच्या टपरीवर उभा राहिलेला मुलगा पंतप्रधान बनू शकतो, ही कथा भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद दाखवते. ही कथा केवळ नरेंद्र मोदी यांची नाही, तर त्या प्रत्येक सामान्य भारतीयाची आहे जो स्वप्न पाहतो आणि ते पूर्ण करण्याचं धाडस ठेवितो. 2024 नंतरचा भारत कोणत्या उंचीवर पोहोचेल हे भविष्य ठरवेल. पण नरेंद्र मोदी यांनी त्या उंचीपर्यंत जाण्यासाठी मार्ग मात्र नक्कीच बदलून टाकला आहे. काहींना हा मार्ग योग्य वाटतो, काहींना कठीण वाटतो, पण तो दुर्लक्षित करता येईल असा नक्कीच नाही.
आणि मित्रांनो, इतिहासात काही व्यक्ती अशा असतात ज्या काळाला आकार देतात. नरेंद्र मोदी हे नाव त्याच यादीत कायमस्वरूपी लिहिला जाईल.
त्यांच्या कामाचा मूल्यमापन काळ करेल, पण त्यांनी भारताला विचार करायला भाग पाडलं, स्वप्न पाहायला शिकवलं आणि स्वतःवर विश्वास ठेवायला लावलं, हे नाकारता येणार नाही. याच विचारांसह या मालिकेचा शेवट करताना एकच प्रश्न उरतो: आपण ज्या भारताचा स्वप्न पाहतो, त्या भारतासाठी आपण स्वतः काय योगदान देणार आहोत? जर ही संपूर्ण मालिका तुम्हाला माहितीपूर्ण, भावनिक आणि विचार करायला लावणारी वाटली असेल, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इतिहास समजून घेतल्याशिवाय भविष्य घडवता येत नाही. जय हिंद.